पुणेकर काही ऐकेनात, कारण मिरवणुकीमध्ये दणदणाटीचा नियम हा धुडकावण्यात आलेला आहे. विसर्जन मिरवणुकीमध्ये ध्वनी प्रदूषण केलं गेलंय. आवाहन करूनही 90 डेसिबलपेक्षा जास्त डीजेचा आवाज या ठिकाणी ऐकायला मिळाला. पुण्यातील गणेश विसर्जन मिरवणुकीत ध्वनी प्रदूषण रोखण्यासाठी आवाहन करूनही मिरवणूक डीजे दणदणात वाजवल्याचं स्पष्ट झालं आहे. ध्वनी प्रदूषणाच्या सर्व मर्यादा ओलांडून यंदाच्या मिरवणुकीत लक्ष्मी रस्ता आणि 10 प्रमुख चौकांमधील सरासरी 90 डेसिबलपेक्षा जास्त नोंदवली गेली आहे. या संदर्भात अधिकची माहिती पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. बिरबल चौक 99.0 डेसिबल, गणपती चौक या ठिकाणी 95.0 डेसिबल इतका आवाज होता. टिळक चौक येथे 96.7 डेसिबल, होळकर चौक या ठिकाणी 94.0 डेसिबल, तर खंडोजी बाबा चौकात 90.2 डेसिबल इतका आवाज होता.